नमस्कार, Sugranमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी हा व्हिडिओ बनवलाय कारण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत लहानपणीपासूनच्या, तर त्या मला सारखं विचारत असतात फोन करून की तुझे केस गळतात का किंवा तुला कोंडा होतो का. तर हो, होत होता, पण आत्ता होत नाही, कारण त्यासाठी मी घरगुती उपाय पण केला आणि थोडीशी केसांची काळजी पण घेते. मी रेग्युलर मेहंदी लावते आणि तेल पण लावते आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा मी केस स्वच्छ धुते. त्याचबरोबर मी एक दुसरा उपाय पण केला. ज्यावेळेस ध्रुव अक्षरा लहान होते त्यावेळेस माझे खूप केस गळायचे, त्यावेळेस मी एक तेल बनवलं होतं. सरांच्या आजीने सांगितलं होतं की तुझे केस गळते तर तू असं असं तेल बनव, म्हणजे तुझे केस गळणार नाहीत. आणि ते तेल मी वापरल्यानंतर जरी गळाले तरी पण परत नंतर माझे केस आहे एवढे दाट झाले. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणजे मी कुठलीही गोष्ट अनुभव घेतल्याशिवाय सांगत नाही. परंतु म्हटलं चला तुम्हाला तो व्हिडिओ बनवून शेअर करावा की ते तेल कसं बनवलं मी, त्यामुळे माझे केस एवढे दाट पण आहेत. पाणी वगैरे बदललं की आपले केस गळतात. लहान मुलं असतील, ताप असेल आपल्या पाठीमागं कामाचा वगैरे, तरी सुद्धा आपले केस गळतात. परंतु ठीक आहे ना, मग त्यावर आपण उपाय करू शकतो. हा, परंतु तो उपाय जो आहे तो खूप महाग असतो, त्या केमिकल वगैरे वापरलेले असतात, त्यामुळं कधी कधी आपले केस जास्त गळतात. मग त्यावर उपाय म्हणून मी हे तेल बनवते. तर आता अक्षराचे केस खूप गळत आहेत, मग ते मी तेल बनवणार होते, तर म्हटलं चला त्याचा एक व्हिडिओ पण बनवूयात, जेणेकरून तुम्हालाही त्याचा उपयोग होईल आणि ज्या माझ्या मैत्रिणी मला विचारतात त्यांना पण डायरेक्ट व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल की मी तेल ते कसं बनवते. तर तर तेच तेल कसं बनवायचं ते आज आपण पाहूयात. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज येतील. आणि त्यात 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 जमलं तर बेल आयकॉनही दाबत जा, आणि जमलं तर माझे व्हिडिओ पुढच्या मैत्रिणी किंवा मित्र किंवा आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करत जा, म्हणजे माझे जे सबस्क्रायबर आहेत ते वाढले जातील आणि मला थोडासा म्हणतात ना की इन्स्पिरेशन मिळेल की बाबा ठीक आहे, माझे लोक आवडीने व्हिडिओ पाहतात म्हणून मी नवनवीन व्हिडिओ बनवते. तर त्यासाठी तुम्ही प्लीज सबस्क्राईब करत जा, कारण काय होतं ज्यावेळेस सबस्क्रायबर वाढतात त्यावेळेस आपल्याला समाधान भेटतं की हा मी काहीतरी करते आणि त्या करण्यामधून मला लोकांचा प्रतिसाद मिळतोय, त्यांच्या साथ मिळते, हे महत्त्वाचं आहे. म्हणून जमलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेल बनवण्यासाठी आपल्याला कोरफड लागणार आहे. तर एवढं जर पान असेल तर एक पान पुरेसे होतं, परंतु अक्षराच्या काकूला पण तेल बनवायचे, त्यामुळे मी दोन पानं तोडून घेते. तर ही मी घरीच कोरफड लावलेली आहे.
यासाठी आपल्याला मेथीचे बिया लागणार आहेत, त्या मी स्वच्छ करून घेतलेले. तर ही कोरफड आता आपल्याला थोडीशी दोन काप करून घ्यायचे आहेत, कारण या कोरफडीमध्ये आपल्याला जे मेथीच्या बिया आहेत त्या भरायच्या आहेत. त्यामुळे मी या पद्धतीनं कोरफडीचे दोन भाग करून घेते. एकदम हळूच कापायचे, कारण एकदम पटकन कापली जाते कोरफड. तुम्ही चाकूच्या सहाय्याने पण कापू शकता. तर याच पद्धतीने वेगळ्या पद्धतीने पण मी तेल बनवते जास्वंदाचं, तर ती पण रेसिपी मी नंतर शेअर करेल तुमच्याशी. रेग्युलर तेल वापरण्यापेक्षा तुम्ही फक्त त्यात जास्वंद उकळून जरी तेल वापरलं तरीसुद्धा केसांसाठी खूप चांगलं असतं. तर दोन भाग केल्यानंतर आता यामध्ये जे मेथीच्या बिया आहेत त्या ठेवून घेऊयात. जेवढ्या बसतील एवढ्या मेथीच्या बिया यामध्ये ठेवायच्यात. तर या पद्धतीने मी दोन पानं आणली होती, दोन्ही पानामध्ये असंच करून घेणार आहे. जेवढी मेथीच्या बिया बसतात तेवढ्या ठेवायच्यात. तर आता याला दोऱ्याने बांधून घेऊयात, म्हणजे काय होईल, कोरफडीमधून ज्या मेथीच्या बिया आहेत त्या बाहेर पडल्या जाणार नाहीत आणि एकावर एक व्यवस्थित बसतील, जेणेकरून आपल्या मेथीच्या बियांना छान असे कोंब येतील. तर दोन जाग्यावर व्यवस्थित बांधून घ्यायचे. आता ही कोरफड आपल्याला कशामध्ये तरी झाकून ठेवायची. मी टॉवेल आहे जुना एक, त्यामध्ये ठेवते. तुम्ही जर एखाद्या पोत्यामध्ये वगैरे ठेवली तरी सुद्धा चालेल. सध्या थंडी आहे त्यामुळं कोंब यायला थोडासा वेळ लागतो. तर तीन दिवसानंतर आपल्या कोरफडीला छान असे कोंब आलेत. जोपर्यंत कोंब येत नाही तोपर्यंत ठेवायचं, तीन चार दिवस ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर आता दोरे कट करून तुम्हाला मी दाखवते की मेथीच्या बियांना किती छान असे कोंब आलेत. उन्हाळ्यामध्ये तर पटकन येतात आणि थंडीमध्ये दोन तीन दिवस लागतात. तर या पद्धतीनं जे को कोरफडीचा जो गर आहे त्यामधल्या पाण्यामुळंच याला छान असे कोंब आलेत. अगोदर ती भिजले जातात आणि नंतर त्याला कोंब येतात. तर ही प्रोसेस एकदम सोपी आहे आणि आयुर्वेदिक आहे, घरच्या घरी आहे, कसलंही केमिकल वगैरे वापरलेलं नाही हे तेल बनवताना. तर एका पानामधलंच मला पुरेसं आहे, त्यामुळे मी एका पानाचं करणार आहे आणि एक पान मी अक्षराच्या काकूसाठी ठेवणार आहे. तर एका पानासाठी आपल्याला तेल किती लागेल ते पण मी सांगते, परंतु त्यापूर्वी आता ही सगळी कोरफड यामधून काढून घेऊयात चमच्याच्या साह्यानं. तर दोन्ही पानामधली जी कोरफड आणि मेथीच्या बिया आहेत त्या काढून घेतल्यात. तर यातलं निम्म मी मिक्सरला फिरवून घेते आणि निम्म नंतर मिक्सरला फिरवते.
तर समान घेतलेला आहे कोरफड आणि मेथीच्या बियाचे कोंब. तर हे फिरवल्यानंतर या पद्धतीनं एकदम पेस्ट करून घ्यायची. तुम्ही असं मिक्सरला न फिरवता सुद्धा तेल त्यामध्ये कडवू शकता, परंतु मी मिक्सरला फिरवून कडवते. तर मी यामध्ये दोन पाकिटं टाकलेत, म्हणजे दोनशे एम एल. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. आता हे कडवायला ठेवायचे आपल्याला. ज्याप्रमाणे आपण तूप कडवतो त्याप्रमाणे याला कडवून घ्यायचे, पूर्ण शांत होईपर्यंत कडवायचे. म्हणजे काय होतं, हे जे कोरफड आणि मेथीचे बिया आहेत ते त्यातला सगळा अंश तेलामध्ये जातो आणि हे पूर्ण तळाला जातं. थंड हो एकदम असं कडकडणं बंद होतं आणि तळाला जातं. तर कडकडायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीनं कमी गॅसवर चांगलं चटचटून दिल्यानंतर तेल वेगळं व्हायला सुरुवात झाली. आता तुम्ही मिक्सरला न फिरवता डायरेक्ट कडवू शकता, परंतु मिक्सरला फिरवलं म्हणजे फ्लेवर छान उतरतो. तर घरामध्ये खूप छान असा मेथीच्या बियांचा वास यायला सुरुवात झाली आहे आणि पूर्ण जे आहे ते खाली तळाला जाऊन बसले आणि तेल वेगळं झाले. थंड झाल्यानंतर आता हे तेल आपण गाळून घेऊयात. तर गाळणीच्या साह्यानं मी गाळून घेते. तर तुम्ही बघू शकता तेलाचा कलर पूर्ण बदल झालेला आहे. तेल पांढरं होतं, परंतु मेथी आणि ॲलोवेराच्या जेलमुळं ते पिवळसर कलर आलाय तेलाला. तर या पद्धतीनं मी घरीच तेल बनवते कमी खर्चामध्ये. आणि ही बॉटल आहे ती रिकामी होती, तर मी यामध्ये हे तेल भरले. संध्याकाळी वाटलंच तर तुम्ही तेल लावू शकता, हे म्हणजे त्याचा चांगला इफेक्ट होतो. तर अक्षराच्या केसांना ला लावण्यासाठी मी असं बॉटलमध्ये भरलंय आणि एकदम मुळाशी ते पोहोचतं. जर रिकामी बॉटल असेल तर तुम्ही या पद्धतीनं ते तेल या बॉटली बॉटलमध्ये भरून एकदम छान असा वापर करू घेऊ शकता. तर हे तेल एकदम मुळापर्यंत पोहोचलं जातं. संध्याकाळी लावलं तर सकाळी तुम्ही धुवू शकता. तर या पद्धतीनं मी केसांची काळजी घेते आणि आणखीन काय काय जे करते ते मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि जास्वंदाचं तेल मी कसं बनवते ते पण तुम्हाला मी नंतर शेअर करणार आहे. लांबसडक केसासाठी हा खूप चांगला उपाय आहे, नक्की करा. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत.